नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्याकडं काळकाम वेगाचा प्रश्न आहे. आता प्रश्न असा आहे, जर एक काम ए हा 10 दिवसात करतो, बी हा तेच काम 8 दिवसात करतो व एकटा सी तेच काम 20 दिवसात पूर्ण करतो, तर तिघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील? तर मुलांनो, हा पहा 3 जणांचा प्रश्न आहे. तर हा जो प्रश्न आहे हा आपण लसावीच्या पद्धतीने सोडूया. सोडवण्याच्या मुलांनो 2-3 पद्धती असतात, त्यापैकी एक लसावीची पद्धत आहे, तिने आपण हा प्रश्न सोडूया. मुलांनो, एकटा जो पहिला ए सांगितलाय त्याचं काम 10 दिवसाचं आहे. 2 नंबरला जो बी सांगितलाय तो 8 दिवसामध्ये काम पूर्ण करतो आणि 3 नंबरला जो सी सांगितलाय तो एक काम किती दिवसामध्ये पूर्ण करतो? 20 दिवसामध्ये. तर मुलांनो, ह्या 3 जणांचा आपल्याला काय करायचं आहे? लसावी शोधायचा आहे. काय शोधायचं मुलांनो? लसावी. मग याचा लसावी आपण काढूया. मग आपल्याला माहिती आहे मुलांनो, मोठी संख्या 20 आहे, 20चा पाढा म्हणा 20 एक 20, 10 दोने 20, पण 8च्या पाड्यात 20 आहेत का? नाही. मग 20 दोने 40, 10 चौक 40 आणि 8 पंचे 40, याचा अर्थ यांचा लसावी किती आलेला आहे? 40. लसावी म्हणजे काय? या 3 संख्यांच्या पाढ्यातली जी लहानात लहान संख्या असेल तिला आपण काय म्हणूया? लसावी म्हणूया. तर मुलांनो, आता पहा मग काय करायचं, 10चा 40 करण्यासाठी आपल्याला कितीने गुणावं लागलं मुलांना? त्याला 4ने गुणावं लागलं. 8चा जर मला 40 करायचा होता तर 8 पंचे 40 होतात, बरोबर. आणि 20चा जर 40 करायचा असेल तर 20 दोन्ही किती झाले मुलांनो? 40 झाले. तर मग आपण काय करायचंय, ज्या संख्यांनी मल्टिप्लाय केलेला आहे त्यांची आपल्याला काय करायची, बेरीज करून घ्यायची. तर 4 आणि 5 9 आणि 9 2 किती झाले मुलांनो? 11. म्हणजे ते 11 भाग तयार झालेले आहेत. तर मग काय करायचं, आपल्याला जे तिघांना मिळून लागणारे दिवस होते, तिघे मिळून काय, तिघे मिळून जे लागणारे दिवस असतील त्याला काय करायचं, जो लसावी आलेला आहे तो लसावी घ्या आणि हे जे भागांची बेरीज केली त्याला आपलं काय करायचंय, भागायचंय. मग मुलांनो, आता 11 आणि 40 ला तर पूर्ण भाग जात नाहीये, मग तुमचं जे पर्यायामध्ये प्रश्नाचं उत्तर असतं ते पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये असतं. तर मुलांनो, मग याचं रूपांतर आपण पाहिलेलं आहे, 11चा पाढा म्हणायचं, 11 3 33, म्हणजे 40 मधून मुलांनो 33 गेले, 11 3 33 चा भाग गेला तर त्या ठिकाणी 33 गेले तर किती उरले मुलांनो? 7. म्हणजे याचा अर्थ 3.7 छेद 11 दिवस एवढं काम पूर्ण करण्यासाठी तिघांना मिळून लागतील. तर अशा प्रकारे मुलांनो ही लसावीची पद्धत आहे. या पद्धतीने आपल्याला सुद्धा उदाहरण सोडवता येतं.